विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांना मोठा दिलासा मिळालाय. केंद्रीय निवडणूक आयोगानं ठाकरे पक्षाला निधी संकलनाला मंजुरी मंजुरी दिली आहे. याबाबत शरद पवार पक्षाप्रमाणेच ठाकरे पक्षानेही केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मागणी केली होती, त्यावर आयोगानं हा निर्णय दिलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा स्पष्ट निर्देश दिलेत. कुठेही महिलांची अडवणूक होणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना त्यांनी केल्यात. तसंच अर्जासाठी पैसे मागणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून त्यांना तुरुंगात पाठवायचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिलेत. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली लाडका भाऊ योजना आणि मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना ही एकच आहे, अशी माहिती कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिली आहे. एअर इंडिया ऑफिस बाहेर नोकरीसाठी पंचवीस हजार बेरोजगारांची गर्दी झाली आणि हेच ते लाडके भाऊ आहेत, त्यांना दहा हजार रुपये द्या अशी मागणी संजय राऊत यांनी राज्य सरकारकडे केली आहे. तर लाडका भाऊ योजना ही फसवणूक आहे, तरुणांनी या योजनेला फसू नये असं आवाहन अंबादास दानवे यांनी केलंय. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेवर काँग्रेस नेते आणि आमदार यशोमती ठाकूर यांनी टीका केलेली आहे. लाडक्या भावाला सहा, आठ आणि बारा हजार, मग लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये का, असा सवाल यशोमती ठाकूर यांनी उपस्थित केलाय. बहिणी बहिणींनाही पाच हजार रुपये द्यावे अशी मागणी त्यांनी केली आहे.
पंधरा पंधराशे का? म्हणजे महिलांची.
विधानसभा निवडणुकीपर्यंत आता लाडकी आजी, आजोबा, मुलगा आणि मुलगी अशा खूप काही योजना येतील. या योजना विधानसभा निवडणुकीपुरत्या असल्याचं काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी राज्य सरकारला टोला लगावलाय. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रश्न उपस्थित करू नये असं उत्तर मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी आदित्य ठाकरेंना दिलंय. आदित्य ठाकरेंकडे राजकीय प्रश्न आहेत, त्यांनी राजकीय प्रश्न विचारावेत असं उत्तर लोढा यांनी दिलंय. सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या तर विधानसभा लढवणार नसल्याचं बच्चू कडू यांनी आश्वासन दिलंय. त्याचबरोबर त्यांच्या जागाही सरकारला देणार असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलंय. अन्यथा मागण्यांसाठी विधानसभा लढवणारच असा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय.
मागण्या पूर्ण सरकारनं केली, घोषणा केली.
शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांच्या सोलापुरातील मेळाव्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये वाद झाल्याचं समोर आलंय. जयंत पाटलांच्या मेळाव्याच्या बॅनरमध्ये फोटो नसल्यामुळे जिल्हा कार्यालयीन सरचिटणीस पदाधिकाऱ्यांनी खुर्च्यांच्या खुर्च्यांची आदळआपट केल्याची माहिती मिळते. अजित पवार गटातील आमदार आमच्या संपर्कात असल्याचा दावा शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी केलाय. तसंच भाजपचे आमदार अस्वस्थ असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
कार्यकर्त्यांनी आणि याच्यातल्या कोणाला घ्यायचं आणि कोणाला नाही घ्यायचं ते काय सरसकट कोणी घेणार नाही.
तर नागपुरात राष्ट्रवादी दोन जागा मागणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. परत मंत्रिमंडळ होणार नाही ही शेवटची संधी आहे, त्यामुळे बरेच आमदार मागे लागलेत की आमच्या मंत्रिपदाचं स्वप्न पूर्ण करा असा टोला जयंत पाटलांनी लगावलाय.
मंत्रिमंडळ होणार नाही, शेवटची संधी आहे.
अनेक महिन्यांपासून राज्याचा मंत्रिमंडळ विस्तार रखडलाय, त्यावरून जयंत पाटील यांनी ही जोरदार टीका केली आहे.
त्यामुळे बरेच आमदार मागे लागले की आमच्या
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांच्या शासकीय निवासस्थानात गळती लागल्याचा प्रकार समोर आलाय. सी सहा प्रचितीगड या बंगल्याच्या छताला गळती लागलेली आहे. यानिमित्त सार्वजनिक बांधकाम विभागाचं निकृष्ट दर्जाचं काम समोर आलंय. खासदार सुप्रिया सुळे बारामतीच्या दौऱ्यावर होता. यावेळी त्यांनी शहरातील नव्या एसटी बस स्थानकाची पाहणी केली. त्यांनी प्रवाशांशी संवाद साधून स्थानकावरील सोयी सुविधा तसेच त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. मनोज जरांगे यांनी आरक्षण आरक्षणासाठीच्या आपल्या नव्या संघर्षाची घोषणा अंतरवाली सराटीत केली. वीस जुलैला जरांगे पुन्हा आमरण उपोषण सुरू करणार आहेत. तर सात ऑगस्टला सोलापूरमधून ते जनजागृती आणि शांतता रॅली सुरू करतील. त्यांचा समारोप तेरा ऑगस्टला नाशिकमध्ये होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मनोज जरांगे फडणवीस द्वेषी असल्याची टीका प्रसाद लाड यांनी केली होती. त्याला उत्तर देताना मनोज जरांगेंचा तोल गेल्याचं पाहायला मिळालं. जरांगेंनी प्रसाद लाड यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली आहे. तर जरांगेंमध्ये हिंमत असेल तर त्यांनी आरक्षण विषयावर चर्चा करायला यावं असं आवाहन प्रसाद लाड यांनी जरांगेंना केलं.
बोलतो, त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून तो का का?
आमदार बच्चू कडू यांनी जालन्यामध्ये अंतरवाली सराटीमध्ये जाऊन मनोज जरांगे यांची भेट घेतली. जरांगे वीस जुलैपासून आमरण उपोषण सुरू करतायत. त्या पार्श्वभूमीवर बच्चू कडू यांनी जरांगे यांची भेट घेऊन त्यांच्याशी काही मिनिटं चर्चा केली. पंढरपुरात आपली गाडी मनोज जरांगे यांच्या समर्थकांनी जाळली असा आरोप अजय महाराज बारसकरांनी केलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जरांगे समर्थकांकडून धमक्या येत असल्याचं देखील यावेळी बारसकर महाराज यांनी सांगितलं. दरम्यान जाळपोळीच्या या घटनेचं आम्ही समर्थन करत नाही असं मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलं. नागपुरात सुधार प्रन्यास अंतर्गत शहरातल्या विविध समस्यांविरोधात धरणं आंदोलन करण्यात आलं. काँग्रेसच्या वतीने नागपूर सुधार प्रन्यास कार्यालय परिसरातच हे धरणं आंदोलन करण्यात आलं. काँग्रेस शहराध्यक्ष तसंच आमदार विकास ठाकरे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन केलं जात आहे. धुळे महानगरपालिकेच्या वतीने शहरातील अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली आहे. ऐंशी फूट रोडवरील रस्ता रुंदीकरणासाठी तिरंगा चौक ते नॅशनल उर्दू हायस्कूल पर्यंत हे अतिक्रमण काढलं जाणार आहे. मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही कारवाई सुरू आहे. पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसेंच्या समर्थनासाठी प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी विभागीय आयुक्तांना निवेदन दिलंय. पूजा खेडकरांनी सुहास दिवसेंवर छळवणुकीचा आरोप केला आहे. हे आरोप चुकीचे आहेत असं निवेदनात म्हटलेलं आहे. बदलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने हातोडा मारो आंदोलन केलंय. सर्व नाले अरुंद असल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली. यामुळे नाल्यांच्या संरक्षण भिंतीवर हातोडा मारून आंदोलन करण्यात आलंय. तर नाले रुंद करण्याची मागणी यावेळी आंदोलकांनी प्रशासनाला केली आहे.
जम्मू आणि काश्मीरमधील डोडा जिल्ह्यात लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत एका कॅप्टनसह चार जवान शहीद झाले. दहशतवादी आल्याची माहिती असतानाही संरक्षण मंत्री करतात काय असा सवाल करत अकोल्यात मदनलाल धिंगरा चौकात मोदी सरकारचा ठाकरे गटाच्या वतीने निषेध करण्यात आला. सांगोला तहसील कार्यालयावर लोक कलावंतांनी मोर्चा काढला. सोलापूर जिल्ह्यात वृद्ध कलावंत मानधन निवड समिती स्थापन झाली नाही. तीन वर्षापासून या समितीचा प्रस्ताव प्रलंबित आहे. त्यामुळे वृद्ध कलावंतांना मानधन मिळत नसल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. बीडच्या माजलगाव तालुक्यातील वाघोरा जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांनी गट शिक्षणाधिकारी कार्यालयात शाळा भरवली. शाळेत दोन शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आंदोलन करूनही तोडगा निघाला नसल्याने पालकांनी संताप व्यक्त केला. दिलीप खेडकर यांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केलाय. पुणे सत्र न्यायालयात त्यांनी आपल्या वकिली वकिलामार्फत अर्ज दाखल केलाय. दिलीप खेडकर हे मनोरमा खेडकर यांचे पती आणि वादग्रस्त ट्रेनी I S Pooja Khedkar यांचे वडील आहेत. मनोरमा खेडकर यांना पुण्यातील पौंड न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. सरकार सरकारी वकिलांनी मनोरमा खेडकर यांच्या पाच दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती. त्यावर कोर्टानं वीस जुलैपर्यंत मनोरमा खेडकर यांना पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. सोन्याच्या दरात विक्रमी वाढ होताना दिसते. जागतिक बाजारात सोन्याचा भाव दोन हजार चारशे पंच्याऐंशी डॉलरच्या पुढे गेलाय, तर भारतात सोन्याची किंमत चौऱ्याहत्तर हजार सातशेच्या पुढे गेली आहे. जळगावात सोन्याचा भाव शहात्तर हजार चारशे झाला असून चांदीचा भाव शहाण्णव हजार आठशे रुपयांवर गेलाय. साताऱ्यामध्ये शिवकालीन शस्त्रांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या हस्ते होणार आहे. शिवशस्त्र शौर्यगाथा असं या कार्यक्रमाला नाव देण्यात आलंय. साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय इंग्लंडवरून आणलेली वाघनखं देखील या प्रदर्शनात ठेवण्यात येणार आहेत. विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर गावातील तोडफोडीनंतर इंडिया आघाडी आक्रमक झाली आहे. कोल्हापुरातील जनता एकत्र असल्याचं दाखवण्यासाठी खासदार शाहू महाराज यांच्या नेतृत्वात आणि आमदार सतेज पाटलांच्या उपस्थितीत कोल्हापुरात सद्भावना रॅली काढण्यात आली. विशाळगडाच्या पायथ्याजवळील गजापूर गावात झालेल्या तोडफोड प्रकरणानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेट दिलेली आहे. पुण्यातील सर्व कार्यक्रम रद्द करून अजित पवार विशाळगडाच्या पायथ्याशी घटनास्थळी गेले. या ठिकाणची अजित पवार यांनी पाहणी केली, त्याचबरोबर येथील नागरिकांशी संवादही साधला.
विशाळगडावर नक्की काय झालंय याची चौकशी केली जाईल आणि प्रशासन योग्य ती कारवाई करेल अशी माहिती हसन मुश्रीफ यांनी दिली. तसेच या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाईल, त्यामुळे नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहनही त्यांनी केलंय. एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील कोल्हापुरात येणार नाहीत, त्यामुळे हिंदुत्ववादी संघटनांनी कोल्हापूर बंदची दिलेली हाक मागे घेतली. इम्तियाज जलील कोल्हापुरात आल्यास कोल्हापुरी पायतानांना स्वागत करू असा इशारा देण्यात आला होता. विशाळगडाच्या पायथ्याशी झालेल्या दंगलीची चौकशी न्यायाधीशांमार्फत करण्याची मागणी शिवसेना ठाकरे गटानं केली. कोल्हापूरच्या आयजी कार्यालयात जाऊन शिवसैनिकांनी निवेदन दिलं. कोल्हापूरच्या विशाळगड, गजापूर आणि काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्याच्या हल्ल्याचा सांगलीतील ठाकरे गट शिवसेनेकडून निषेध नोंदवण्यात आला. मिरजेमध्ये प्रांताधिकारी कार्यालयासमोर हल्ल्याचा निषेधार्थ निदर्शने करण्यात आली. या सर्व प्रकरणाची सीआयडी कडून देखील चौकशी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. नाशिकमध्ये काँग्रेसने मनपा आयुक्तांना प्रतिकात्मक डास भेट म्हणून दिलाय. शहरातील डेंग्यू रुग्णांच्या संख्येत वाढ होत असल्यामुळे काँग्रेस आक्रमक झाली. सध्या शहरात दोनशे पेक्षा जास्त डेंग्यूचे रुग्ण उपचार घेतात, त्यामुळे डोसांचा बंदोबस्त करावा अशी मागणी काँग्रेसच्या वतीने करण्यात आली आहे. नाशिकमध्ये काँग्रेसनंतर आता शिवसेना ठाकरे गटही डेंग्यूबाबत आक्रमक झाले. शहरात डेंग्यू रुग्णांची संख्या वाढत असल्यामुळे महापालिकेने उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. गट याबाबत ठाकरे गटाकडून महापालिका आयुक्तांना निवेदनही देण्यात आलंय. नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाश या गावात आरोग्य विभागाचा हलगर्जीपणा समोर आलाय. गर्भवती महिलेला रुग्णवाहिकेसाठी दीड तास वाट बघावं लागल्याचं समोर आलंय. प्रकाश आरोग्य केंद्राची रुग्णवाहिका गेल्या पंधरा दिवसांपासून खराब अवस्थेत पडून आहे. रुग्णालयापर्यंत पोहोचणं आधीच महिलाची रुग्णवाहिकेतच प्रसूती झाल्याची धक्कादायक घटना घडली. वाशिमच्या कडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारती जीर्ण झालेल्या आहेत. पावसाळ्याचे दिवस सुरू असल्याने रुग्णालयाच्या छतामधून पाणी गळत आहे, त्यामुळे रुग्णालयातील रुग्णांसह कर्मचारी यांचे हाल होत आहेत. गावकऱ्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारत दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. विदेशात जाणारे कंटेनर नवी मुंबईतील जेएनपीटी बंदरामध्ये कित्येक तास अडकून पडले आहेत. या बंदरातून विदेशात मोठ्या प्रमाणात शेतमालाची निर्यात होते. मात्र मागील आठवड्यापासून इथे अत्यंत संथ गतीने काम सुरू असल्यानं विदेशात जाणाऱ्या कंटेनरची बंदराबाहेरपर्यंत रांग लागली आहे. जळगाव जिल्ह्यातील नशिराबाद जवळ तापी नदीतून जळगाव शहराला पाणीपुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन फुटलेली आहे. पाईपलाईन फुटल्यामुळे मुंबई नागपूर महामार्गालगत असलेल्या सर्व्हिस रोडवर पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली आहे.
भंडाऱ्यामध्ये नवनिर्मित पाईपलाईन फुटल्याची घटना घडली. यामध्ये रोडवर यशोदानगर इथे पाण्याच्या टाकीजवळ असलेल्या मोठ्या पाईपलाईनमध्ये अचानक जॉईंट सुटल्याने हजारो लिटर पाणी वाया गेलं. त्यामुळे कामाच्या गुण-, गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. आता कंत्राटदारातर्फे पुन्हा पाईपलाईन जोडण्याचं काम सुरू केलंय. नागपुरात नाग नदीवरील संरक्षण भिंत कोसळलेली आहे. नागपुरातील कॉर्पोरेशन कॉलनीमध्ये ही दुर्घटना घडली. गेल्या वर्षी याच परिसरात अंबाझरी धरण ओव्हरफ्लो झाल्यानं पूर आला होता. या पुरामुळे मोठं नुकसान झालं होतं. जी भिंत बांधली तीच बांधकाम अत्यंत निकृष्ट असल्याचा आरोप स्थानिकांनी केला. सिंधुदुर्गातील सावंतवाडी बस स्थानकाच्या दुरवस्थेमुळे प्रवासी संघटनेच्या वतीने घंटानाद आंदोलन करण्यात आलं. यावेळी स्थानिक आमदार दीपक केसरकर यांचा निषेध करत घोषणाबाजी करण्यात आल्या. तर या आंदोलनाला ठाकरे गट आणि शरद पवार गटाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. पावसामुळे बीड बस स्थानकात चिखलाचं साम्राज्य पसरलेलं आहे. प्रवाशांना चिखलातून वाट काढत जावं लागतंय. या ठिकाणी सुविधांचा अभाव असल्यानं प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. काही महिन्यांपासून बस स्थानकाच्या नव्या इमारतीचं काम सुरू आहे. बीडच्या माजलगावात मुसळधार पावसाने हजेरी लावली. पावसामुळे नाले तुडुंब भरल्याने येथील रस्त्यावरच पाणी पाणी साचल्याने पाहायला मिळालं. वाशिम जिल्ह्यातील अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली. पाऊस खरीप पिकांना पोषक ठरत असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. मात्र जिल्ह्यातील जलप्रकल्पातील पातळी वाढण्यासाठी सलग दमदार पावसाची गरज आहे. हिंगोलीतील लोहरामध्ये अतिमुसळधार पावसामुळे शेकडो हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. यामुळे खासदारांनी स्वतः ट्रॅक्टर चालवत नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली. सोबत तहसीलदारही उपस्थित होते. तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी यावेळी खासदार खासदारांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.